इयत्ता 7वीचा एक नवीन उपक्रम ब्लॉक पेंटिंग. शाळा निगडे खे.बा. दोघांनीही तयार केलेले ब्लॉक बारकाईने बघा. साई विनोद चौधरीने लाकडी ठोकळ्यावर ब्लॉक तयार केला आहे, तर वेदिकाने कांद्याचा ब्लॉक तयार केलेला आहे. ती आता कांद्यांच्या फुलांना देठ आणि पानं काढत आहे. हा आहे अंश. याने झेंडूच्या फुलांचा ब्लॉक तयार केलेला आहे. किती सुरेख तोही पेंटिंग करत आहे पहा. आदिती शरद चिकणे हिने एका बॉक्सवर पुठ्ठ्याची कोयरी कापून ती चिकटवली आहे आणि त्याचा ब्लॉक तयार केला आहे. किती वेगवेगळ्या कल्पना मुलं वापरत आहेत बघा. आतापर्यंत आपण 4 वेगवेगळे ब्लॉक बघितले आहेत. हे पेंटिंग आपण टी शर्ट, साडी, टेबल क्लॉथ यावर सुद्धा करू शकतो. भविष्यामध्ये यामुळे नक्कीच एक छोटासा व्यवसाय करण्यास आपल्याला मदत होऊ शकते. नीरज खाशाबा जाधव या विद्यार्थ्याने बटाटा वापरून ब्लॉक तयार केला आहे. कसा वाटला आमच्या इयत्ता 7वीचा हा उपक्रम? आवडला असेल तर लाईक व शेअर नक्की करा. धन्यवाद.